नमस्कार मित्रांनो, मी पंजाब बचाटे पाटील आणि आज आपण पाण्याची लाईन कशी ओळखायची यावर एक नवीन सक्सेसफुल प्रयोग केलेला आहे. आणि प्रत्येक शेतकरी असोत किंवा जी काही पाणीशोधक मंडळी आहे या प्रत्येकाला कन्फ्युजन असतं की लाईनमध्ये पाणी आहे, कोरडी लाईन आहे किंवा ओली लाईन आहे किंवा स्टोअर पाणी आहे. या संपूर्ण माहितीसाठी आपण हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि 100% सांगतो तुम्हाला, ॲक्च्युअल पाण्याची वाहिनी म्हणजे जी काही पाण्याची लाईन आहे, जी वाहती लाईन आहे ती आपल्याला शोधण्यात यश मिळवता आलेलं आहे हे सांगायला हरकत नाही. आणि ही जे पन्नी मी टाकलेली आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय, दाखव थोडं. तर अशी माझ्या बोरवेलची ही लाईन आहे आणि पलीकडून जी तुटलेली लाईन नाही, म्हणजे जी काही कोरडी लाईन आहे, थोडंसं ओलेपणा किंवा पोकळी जमिनीमध्ये असती अशा पद्धतीची ही एक दक्षिण उत्तर लाईन आहे. आणि ही जी लाईन आहे ही लाईन इकडली लाईन दाखवा, ही लाईन आहे दक्षिण पूर्व लाईन, म्हणजे येते दक्षिणेकडनं आणि बोरकडे येताना पूर्व होते, म्हणजे दक्षिण पूर्व लाईन या लाईनला म्हणता येईल. आता या दोन्हीमध्ये स्टोअर लाईन किंवा जी काही पोकळी आहे या लाईनवरती रिॲक्शन नारळाच्या कशा असतात हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जो काही फॉल्ट आपल्या लक्षात आलेला आहे एवढं सांगतो की तुम्हाला जर अशा दोन लाईन एका ठिकाणी मिळाल्यात तर तुमचा बोर 99% सक्सेस होणार आहे. 100% तर सांगत नाही, परंतु 99% तुम्हाला तुमच्या बोर पॉईंटला यश मिळवता येईल. तर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, मोबाईलमध्ये व्यवस्थित दिसते का बघ व्हिडिओ बघ. आता आपण चालताना नारळाच्या दोन्ही लाईनवरच्या मुवमेंट कव्हर करणार आहोत. थोडंसं जवळ आहे. आता ही लाईन मी रस्सी टाकलेली आहे या लाईनवरती बघा. आता इथून सुरुवात करत आहोत आपण आणि नारळाची पोझिशन बघा कशी आहे. काही मित्रांना वाटत असेल हाताने नारळ उचलतो, तसं काहीच नाहीये. बघा नारळ उचलला आणि परत डाऊन झालाय. आता परत मागे जाऊयात. आता नारळ उचलत नाही, आता परत समोर जाऊयात. आता जागेवर उभा असताना सुद्धा नारळ एकदा वर उचलला आणि डाऊन झाला, याचा अर्थ या लाईनमध्ये पाणी नाही, पूर्णतः ड्राय लाईन आहे. आता पाण्याच्या लाईनकडे आपण जात आहोत. हे पण दिसलं पाहिजे हा जवळ गेल्यानंतर.
हो.
इकडे समोर. आता बघा, जसं आपण या लाईनला टच केलं तसं नारळ आपला उलटा पडलाय. आता बघा इथं सारखी मुवमेंट येते नारळ, म्हणजे स्थिर राहत नाहीये किंवा उचलून परत रिटर्न जात नाहीये. याचा अर्थ या लाईनमध्ये जे काही पाण्याचा प्रवाह आहे तो वाहता प्रवाह आहे, हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने ओळखता येतंय. तर मी आता या लाईननं चालण्याचा प्रयत्न करतो. बघा कुठेही तुम्ही गेलात अतिशय सोप्या पद्धतीत तुम्हाला लाईन कशी ओळखता येईल यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत किंवा पाणी शोधकापर्यंत शेअर करा अशी नम्रतेची विनंती, आग्रहाची विनंती आहे. आणि ही जी लाईन आहे इथे तुमचं मशीनसुद्धा काम करेल, त्या लाईनवर सुद्धा मशीनला पाणी दाखवेल किंवा मशीन फिरणार आहे, परंतु नेमकं लाईनमध्ये कोणत्या पाणी आहे हे शोधणं गरजेचं आहे. आणि हा नवीन शोध आपण लावला आहे की आपली फसगत होणार नाही की बाबा पाण्याची आहे, कोरडी आहे, ओली आहे किंवा पोकळी आहे किंवा साचलेलं पाणी आहे. यासाठी पाईपलाईनमध्ये आपलं पाणी आहे त्यावरती सुद्धा आपण एक प्रयोग करणार आहोत. बघा अशी लाईन या बोर पॉईंटची गेलेली आहे. आता बघा इथं दोन झालेले आहेत. आता इथपर्यंत मेन लाईन आलेली आहे आणि इथं पुन्हा एकत्र झालेली आहे लाईन. आता इकडे तुम्ही बघा, इथं पण इथं दोन ठिकाणी पाणी विभाजित होऊन पुन्हा एकत्र झालेलं आहे इकडं. त्यामुळं आता चालताना या पाईपवरती आपण चालणार आहोत. ये जवळ बघा, आपण रिॲक्शन बघा इथल्या कशा आहेत. आता या पाईपमध्ये पाणी आहे फुल भरलेलं, म्हणजे नारळ उचलला आणि पुन्हा रिव्हर्स गेलाय. आता नारळ उचलत नाहीये. तसं या लाईनच्या रिॲक्शन वेगळ्या येतात. आता जास्त मागे गेलाय नारळ. नारळाला तुम्हाला सांभाळायची गरज पडेल. बघा माझ्या हाताच्या मुवमेंट नाही आहेत तशा, एवढ्या फास्ट मुवमेंट ज्या आहेत त्या जबरदस्त लाईनच्या असतात. सध्या 5 ते 6 इंच पाणी आहे लाईनमध्ये. तुम्हाला बोर उघडून दाखवणार आहे मी. आणि आता परत या पाईपवरती आपण कसं चेक करायचं ते सुद्धा आपल्याला दाखवण्याचा एक प्रयत्न आहे. आता हे स्टोअर पाणी आहे या पाईपमध्ये. आता आपण इकडे जातो, आता रिव्हर्समध्ये जाऊयात. बघा रिव्हर्समध्ये जाताना नारळ आपला अजिबात उचलत नाहीये. आणि पुन्हा आपण जसे पश्चिमेकडे जातो त्यावेळेला नारळाची मुवमेंट होते. याचा अर्थ दोन्ही बाजूला ज्या वेळेला नारळ उचलतो म्हणजे हे सगळे आपले प्रयोग आहेत आणि 25 वर्षाच्या प्रयोगातून हे सगळं आपण शिकलेलो आहोत. परंतु 2024 मध्ये पाणी शोधकांना आणि शेतकऱ्यांना स्वतःचं पाणी स्वतः शोधता यावं यासाठी आपला हा महत्त्वाचा प्रयत्न आहे. आता या लाईनवरती कसे रिॲक्शन आहेत त्या तुम्ही नियमित बघून घ्या. मोबाईलमध्ये पाहत राहा म्हणजे क्लिअर निघतंय का. आता बघा आपण उत्तरेकडे चाललोय, सॉरी उत्तरेकडे लाईननं चाललोय. आता पुन्हा इथून रिटर्न घेणार आहोत आपण. आता इकडे नारळ उचलतंय का बघा. आता दोन्ही साईडला नारळ मुवमेंट करतो. याचा अर्थ असा आहे की या लाईनमध्ये जे पाणी आहे ते प्रवाहित आहे आणि त्या लाईनवर सुद्धा आपल्याला जी ड्राय लाईन आहे. आता बघा जाताना नारळ उचलला नाही या लाईनवरती.
बघा इथं मुवमेंट झाली, एकच वेळ नारळ वर येईल आणि डाऊन होईल, अशी लाईन सोडून द्यायची. त्या लाईनमध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी तुम्हाला मिळणार नाही. आणि हिलाच आता आपण दक्षिण उत्तर अशा पद्धतीत चेक करणार आहोत. आता नारळ उचलतोय या बाजूला चालताना, पण परत डाऊन होतोय. याचा अर्थ असा आहे कुठल्याही साईड मुवमेंट नाही येत नारळाला, म्हणजे या लाईनमध्ये प्रेशर नाही आहे किंवा पाण्याचा स्रोत वाहता नाही आहे, त्यामुळं अशा पद्धतीचे रिॲक्शन. आता इकडून जाताना नारळ उठतोय का कुठं ते पाहणार आहोत आपण. बोरपर्यंत जाऊयात. कुठेही तुम्हाला नारळाची मुवमेंट या लाईनवरती जाणवत नाही. एकतर इथे स्टोअर पाणी असू शकतं आणि खोलीवरती आहे. ही लाईन तुटलेली नाही बोरवेलला. माझा बोरवेल फक्त 210 फूट आहे आणि 160 फुटाला ही लाईन पडलेली आहे, जी सध्याच्या कंडिशनमध्ये 6 किंवा 7 इंचापर्यंत असू शकते. तुम्हाला बोर सुद्धा उघडून दाखवतो. पुन्हा एकदा रिव्हर्समध्ये बघा तुम्ही कशा पद्धतीनं मुवमेंट होते या नारळाची. म्हणजे नारळ हातावरती थांबत नाहीये थोडक्यात. बघा आपण पाय ठेवलेला आहे फक्त. आता बोर उघडूयात आपण. बोरमधनं किती 160 फुटावरचं पाणी जे आहे त्याचं प्रेशर किती आहे तुम्हाला कळेल. बघा इथं सुद्धा आपण चेक करणार आहोत. असं ठेवूयात, इकडून घे, फक्त बोटावरती चेक करणार आहोत. मी डोळे बंद करतो, जवळून घे, इकडे बघतोय नाही तर. संपली धार,
हम्म.
उचललंय बरोबर तिथं समोरच्या बोटाच्या मुवमेंटवर
हो. बोटाच्या मोटरवर आहे बरोबर.
संपलंय,
हो.
उचललंय.
वाहतं पाणी.
मित्रांनो या पोझिशनवर तुम्ही पाहू शकता. आता बघ, व्हिडिओ आवडला, शेत ओल्लं होत आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. काही आणखी कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि प्रत्येकाला पाणी मिळावं किंवा प्रत्येकाला स्वतःचं पाणी स्वतः शोधता यावं. आपले जे काही बोरपॉईंट आहेत म्हणजे पाण्याच्या भागामध्ये 99% किंवा 97% सक्सेस रेट आहे. आणि 3 वर्षापासून जो काही दुष्काळी भाग होता, नाशिकचा भाग आहे, त्यामध्ये आपल्याला 85 ते 90% यश मिळवता आलेलं आहे. म्हणजे या मागच्या वर्षाच्या दुष्काळामध्ये सुद्धा 2023मध्ये.
तर बाकी माझ्या क्षेत्रामध्ये माझा सक्सेस रेट जो आहे तो 99%च्याही समोर म्हणायला हरकत नाही, कारण माझ्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये माझा आत्तापर्यंत कुठलाही बोर पॉईंट फेल नाही. तसंच धाराशिव किंवा बीड या भागामध्ये सुद्धा 97% सक्सेस रेट आहे. एक 2-3 पॉईंट माझे फेल असतील धाराशिव, सातारा, सांगली या भागामधले. इतर सगळे जवळपास 200-250 पॉईंट सगळे हिट पॉईंट आहेत. आणि नाशिकमध्ये थोडंसं अतिदुष्काळ असल्यामुळे काही 5-10 पॉईंट फेल झालेले असतील 2 वर्षामध्ये. मित्रांनो, बऱ्याच गोष्टी आपल्यासोबत शेअर करायच्या आहेत. मी अगोदर देवालासुद्धा मानत नव्हतो. तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये मला पाहिलेलं असेल की या निसर्गानं हे सगळं निर्माण केलेलं आहे असं समजत होतो, परंतु या जगामध्ये काही ना काही कुठली तरी शक्ती आहे, त्याचा एक अनुभव ज्यावेळेला माणसाला येतो त्यावेळेला नक्की त्याच्यावर विश्वास ठेवणं भाग पडतं. आणि एक महत्त्वाचं सांगायचं, जे काही ग्रामदैवत तुमच्या क्षेत्राजवळ असेल किंवा क्षेत्राजवळ तुमच्या कुठलंही दैवत असेल, तेच दैवत तुमच्या कामाला येणार आहे, उपयोगाला येणार आहे. पाणी शोधक हा फक्त शोधून देण्याचं काम करू शकतो, बाकी मिळणं न मिळणं हे प्रत्येकाच्या नशिबाचे भाग असतात. नशीब कोणी कोणाचं बदलू शकत नाही. या जगामध्ये बरीच लोकं म्हणत असतील की आम्ही एवढं चांगलं वागून आमचं वाईट होतंय आणि वाईट वागणाऱ्यांचं चांगलं होतंय, परंतु आपण कोणाचंही नुकसान करून या जगातून जाताना एक मनाला शांतता माणसाच्या राहते की आपण आयुष्यामध्ये कोणाचं कुठलंही नुकसान केलेलं नाही, कोणाला त्रास दिला नाही, तेवढं एक शांती मनाला माणसाच्या नेहमीच राहील आणि त्याचा शेवट हा नक्की चांगला होईल, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.